हितच करा आणि हितच भरा, मंत्री भरत गोगावलेंचा खासदार सुनील तटकरेंना टोला. राष्ट्रवादी भाजपा उबाठा गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत केला प्रवेश. रोठखुर्द ग्रामपंचायतीतील राष्ट्रवादीच्या चार सदस्यांनी केला शिंदे गटात पक्षप्रवेश. खासदार सुनील तटकरेंनी आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला, आम्ही पडलो नाही, कारण रोहाच्या धावीर महाराजांनी कृपा आमच्यावरती देखील आहे. आम्ही सगळ्यांनी मदत केली नसती तर हे खासदार झाले असते का? त्यामुळे तुम्ही यापुढे किती आम्हाला पाडायचा प्रयत्न करा, आम्ही विजयीच होणार. उलट तुमची उलटी गिनती सुरू झाली असून हितच करा आणि हितच भरा असा टोला खासदार सुनील तटकरे यांना मंत्री भरत गोगावले यांनी लगावला. रोहा तालुक्यातील उबाठाचे डॅशिंग नेतृत्व निलेश वारंगे यांच्या नेतृत्वाखाली राजेश डाके असा असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला व त्याचबरोबर रोठ ग्रामपंचायतीचे राष्ट्रवादीच्या चार सदस्यांनी प्रवेश केला. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले बोलत होते. भरत गोगावले पुढे म्हणाले की डेटा एमआयडीसी परिस्थिती भयानक आहे. इथल्या काही समस्या आहेत, याकरता नवरात्रीच्या आधीच येथील ग्रामस्थ व उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊन तोडगा काढू. लोक मला बोलायचे, कार्य माती बारशी लग्न करून आमदार होता येतं का? अहो, चार वेळा आमदार झालो. गरीबातल्या गरीब माणसाला केंद्रबिंदू ठेवून आम्ही सगळं काम करीत आहोत. म्हणून कार्यकर्त्यांनी माझं एक सांगणं आहे की रात्री प्रत्येकानं फोन चालू ठेवा, कारण रात्रीच्या वेळी कोणालाही अडचण येऊ शकते. लोकांना रात्री मदत करा तर राजकारणात काम केल्याचा आनंद मिळेल, असं मंत्री भरत गोगावले म्हणाले. पक्षाने आलेले निलेश वारंगे कार्यकर्त्यांना पाठीशी ठामपणे उभं राहू. यावेळी आमदार mahendradalvi उपस्थित होते.
आता बोलतो आम्ही चाललो दुसरीकडे. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मंत्रीपद सोडणारा तुमच्या रायगड जिल्ह्याचा सुपुत्र आहे, लक्षात ठेवा. हे काय घेऊन बसलाय तो? हे आम्ही पण, परंतु जर व्यवस्थित आम्ही केलेल्या कामाप्रमाणे तुम्ही जर केला असता तर ही वेळ तुमच्यावर आली नसती, लक्षात ठेवा. पण असो, दिल्ली दरबारी बसलेल्या आहेत, महाराष्ट्रात बसलेल्या आहेत, जे घडत ते चांगलं घडत, वाईट काय घडणार नाही आहे. आणि म्हणून आज जे काही पक्षप्रवेश होत आहेत हे पक्षप्रवेश काही लोकांची मक्तेदारी संपवण्यासाठी चालू आहे. काही लोकांनी आता आपल्या भाषणात आपल्या शैलीत सांगितलं, त्याप्रमाणे मी मगाशी सांगितलं, हितच करायचं हितच भरायचं. पूर्वीचा काळ संपलेला आहे. म्हणून आम्ही मागे सांगितलं, आमची पद्धत आहे, जर आमची चूक असं आम्हाला वाटलं बाबा आमचं चुकलंय, आम्ही चार पावलं मागे येतो, आम्ही नमस्कार करतो, आपलं चुकलंय आपण त्याला थांबणं गरजेचं आहे. पण जोपर्यंत आम्ही चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ कधी झुकत नाही. हा आमचा शिरस्ता लक्षात ठेवा.